लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही काळजी घ्या, पुढे मी तुमची काळजी घेते. जिल्ह्यातील नेत्यांसमोर पंकजा मुंडेंचं सूचक वक्तव्य. मी सध्या माजी आमदार आणि माजी ग्रामविकास मंत्री आहे, त्यामुळे मला तुम्हाला काहीच देता येत नाही, पण इथे बसलेल्या किती जणांनी माजी केलं हे सांगता येत नाही, असं वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलं. लोकसभेच्या निवडणुकीत माझी तुम्ही काळजी घ्या, मी पुढे तुमची काळजी घेते, असं सूचक वक्तव्य त्यांनी उपस्थित नेत्यांना आणि लोकांना उद्देशून केलं. पंकजा मुंडे यांनी केलेल्या या वक्तव्यावर आता चर्चा सुरू आहे. पंकजा मुंडे या लोकसभा निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झाल्याची माहिती आहे. बीड जिल्ह्यातल्या शिरूर येथे सिद्धेश्वर देवस्थान संस्थेच्या हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला भाजप नेत्या पंकजा मुंडे, खासदार प्रीतम मुंडे यांची उपस्थिती होती. यावेळी भाषणामध्ये बोलताना पंकजा मुंडे यांनी मी सध्या माजी असून तुम्हाला काय देऊ असा प्रश्न मला पडतो असं म्हणाल्या. मंचावर बसलेले सुरेश धस, बाळासाहेब आजबे, प्रीतम मुंडे हे सत्ताधारी आहेत, त्यामुळे आजी लोकांनी माजी लोकांची काळजी घ्यावी असं म्हणत लोकसभेच्या निवडणुकात तुम्ही माझी काळजी घ्या, पुढे मी तुमची काळजी घेईन असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मला कोणी माजी केलं हे आता सांगता पण येत नाही, कारण सगळेच एकत्र आले आहेत. पण जेव्हा माझ्यावर रेड पडली तेव्हा माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी 11 कोटी रुपये जमा केले. हे माझं लोकांच्या हृदयाशी जोडलेलं नातं आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. सरकार सध्या 3 इंजिनने जोडलेलं असून काही वेळ हे इंजिन एकमेकांना भिडलं होतं, मात्र आता ते बरोबर पटरीवर चालत आहे असं देखील पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
मी नतमस्तक होते आणि आता आजी नसल्यामुळे, माजी असल्यामुळे तुम्ही आजी बनवेपर्यंत तुम्हाला जेवढे शब्द देईन तेवढे मी पूर्ण करेन असं मी तुम्हाला सर्वांना शब्द देते. आणि मला पण दोन घास बुंदी खायचा मोह झालेला आहे, तुम्हालाही भूक लागलेली आहे. माझ्या येण्यामुळे 1.5-2 तास जास्त गप्पा मारण्यात अर्थ नाही, पण सगळ्या आजी लोकांनी माजी लोकांची काळजी घ्यावी, कारण तुमच्या आजी होण्यामध्ये माजी लोकांचा थोडा मोठा थोडा तरी खारीचा वाटा आहे. आणि त्याच्यामुळे म्हटलं त्यांनी काळजी घ्यावी. पण आता काळजी घ्यावी म्हणायला काय झालं, 4 दिवसात आचारसंहिता लागेल, आता काय काळजी घ्यावी. मग तुम्ही असं करा, काळजी लोकसभेत घ्या, पुढची काळजी आम्ही घेऊ मग, बरोबर आहे की नाही. आता तुम्ही काळजी घ्या. आता लोकसभेची निवडणूक लागली, आता हे निवडणुकीचं मंच नाही, त्यामुळे मला काही तुम्हाला जाहीर करायला माझ्याकडे काही नाही. बघा, मी अशी माणूस आहे की माझ्यावर जर रेड पडली तर 11 कोटी जमा केले होय वाघांनी माझ्या सगळ्या मिळून. किती आशीर्वाद आहेत माझ्यावर शास्त्री महाराज. नसतं म्हणायचं, काही माझ्या अडचण झाली काही टेन्शन घ्यायचं नाही. हरल्यावर म्हणले काय हरायचं त्याच्यात, मी पण हरलो म्हणायचं, कधी चिडायचं नाही एवढं. आता पण त्यांनी एवढं छान वाक्य म्हणले, माझी तरी आनंद आहे ना म्हणले, निवडणूक जिंकायची कुठं असते, माझी तरी आनंद आहे. त्यामुळे मला लक्षात आलं, ट्यूब पेटली, अरे बाबा आपण पण माझीच आहेत ना, मी पण माजी पालकमंत्री आहे, त्यामुळे माजी ग्रामविकास मंत्री आहे. पुन्हा सुरेश धस 3 जिल्ह्याचे आमदार आहेत. आता 3 जिल्ह्याचे आमदार असल्यामुळे त्यांची स्टाईल, त्यांची बॉलिंग वेगळीच असते. पुन्हा पुन्हा आता ते आणि आजबे काका चांगलं आहे ना तुमचं, ते आणि आजबे काका दोघंही सत्ताधारी, आपण माजी धोंडे साहेब. <laughs> तर ते आता मला तर कुणी कुणी मिळून माजी केलं मी तर सांगूही शकत नाही, अशी माझी परिस्थिती आहे. त्यामुळं हे लोक सत्ताधारीत ना, सुरेश धस, आमचे आजबे काका आणि आमच्या प्रीतमताई, आम्ही त्यांच्या समकालीन धोंडे साहेब आहेत. आणि त्यामुळे हे सगळे जे चित्र आहे स्टेजवर आज, ते चित्र काल्याचं कीर्तन प्रीतमताईंनी वर्णन केलं, पण काल्याचं कीर्तनात सगळा काला झालेला आहे. म्हणजे काला झालाय तसं नाही अर्थ आहे बरं का, तसं आता आमच्या सरकारमध्ये झालं, तीन पक्ष आपण एकत्र आहे, तीन पक्ष नाहीत तसं तर इंजिन, तीन इंजिन. आता ह्याच्यामध्ये काही इंजिन एकमेकांना भिडले होते, पण आता पुन्हा एका पटरीवर लागलेले आहे, अशी परिस्थिती आहे. पण हेच सौंदर्य आहे राजकारणाचं. आमचं बीड जिल्ह्याचं राजकारण आहे ना, हे कुणाला कळणार नाही. इथल्या कार्यक्रमांना, सप्त्यांना, इथल्या वेगवेगळ्या संस्थानांना भेटी देऊन, फंड देऊन हे राजकारण काही आपल्या हातात येत नाही. बीड जिल्ह्याचा माणूस प्रचंड हुशार आहे आणि त्याच्यापेक्षा बाई माणूस खूप हुशार आहे. बघा एवढी संख्या आमच्या माऊलींची, आज किती महिला आल्यात, कारण पुण्यकाम करायला आपलाच नंबर लागतो ना. आपण सगळे पाप धुण्यासाठी तर आपण इथे येऊन बसतो.
Bureau report, SBN Marathi, Beed.